यांचा दुःखद झाला आणि संपूर्ण लातूर जिल्ह्यामधल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस याच्या माध्यमातून पंचायत समितीला ते पूर्ण प्रचार थांब झाला. काय सांगू?
सकाळी आम्ही निटूर सर्कलमधल्या उमेदवाराच्या प्रचाराचं नारळ फोडत असताना, मिरवणूक चालू असतानाच निरोप आला की आदरणीय अजितदादांचं त्या ठिकाणी दुःखद असं अपघाती निधन झालंय. ती माहिती कळता क्षणी आम्ही बँड आणि मिरवणूक थांबवली. आदरणीय अमित देशमुख साहेबांशी चर्चा केली असता त्यांच्या सूचनेवरून त्याच क्षणाला जिल्ह्यामध्ये निरोप दिला की जिल्ह्यातील सर्व उमेदवारांचा प्रचाराचा कार्यक्रम आज दिवसभराचे सर्व कार्यक्रम रद्द करून अजितदादांना श्रद्धांजली व्हावी. खरं तर ही महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येक माणसासाठी अत्यंत दुःखद गोष्ट आहे की अजितदादांसारखा लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा, सकाळी सहा वाजल्यापासून लोकांना भेटणारा, हजारो लोकांचं कल्याण ज्यांच्या हातून झालं, अठरा पगड जाती धर्मातील गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ज्यांनी आयुष्यभर काम केलं, अशा एक रांगडं नेतृत्व, प्रेमळ नेतृत्व, दिलदार नेतृत्व असलेल्या अजितदादांचं असं अपघाती निधन हे सबंध महाराष्ट्राचं कशानंही भरून न येणारं अपरिमित असं नुकसान आहे. देवानं घातलेला हा महाराष्ट्रावर घातलेला घाल आहे. पवार कुटुंबीय हा विषय नाही, महाराष्ट्र अख्खं अजितदादांचं कुटुंब होतं आहे आणि महाराष्ट्रातला प्रत्येक सुजाण नागरिक आज दुःखाच्या खाईत लोटला गेलाय. आता ह्याच्यावर एवढ्या तातडीनं प्रतिक्रिया देताना सुद्धा असा प्रसंग कधी येईल की अजितदादांना श्रद्धांजली व्हायची ना अशी अचानकपणे सकाळी सकाळी अशी वेळ येईल असं वाटलं नाही. हे धक्का आहे महा मला, तुम्हाला, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला धक्का आहे. या धक्क्यातून सावरण्याची शक्ती ईश्वरानं तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक कष्टकरी, शेतकरी, युवक, बेरोजगार, सर्व पक्षीय कार्यकर्ते यांना ईश्वरानं देव अशी प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो. आणि अजूनही वाटतंय की काहीतरी चमत्कार व्हावा आणि दादा आपल्यात यावेत. आता ह्या सगळ्या भावनांना कशी वाट करायची, काय करायचं, हा सगळ्या महाराष्ट्रासमोर असलेला एक कोड आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्ह्यातील अठरा पगड जाती धर्मातील प्रत्येक नागरिक, निलंगा विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक नागरिक या सगळ्यांच्या वतीनं मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती ईश्वरान देवो अशी प्रार्थना करतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.